भरधाव येणाऱ्या दुचाकी स्वाराला वाचवताना बस चालकाचा बसवरील ताबा सुटून बसला अपघात. भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकी स्वाराला वाचवताना बस चालकाचा बसवरील ताबा सुटून बस पलटी झाल्याची घटना गळतगा भीमापूरवाडी मार्गावर बुधवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. यामध्ये दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून बसमधील दोघांना छातीला जबर मार बसून जखमींना व दुचाकीस्वाराला ताबडतोब रुग्णवाहिकेतून दाखल करण्यात आले. शेवट केवळ दैव बलवत्तर बसमध्ये तब्बल 73 प्रवाशांना कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची नोंद सदलगा पोलीस स्थानकात झाली असून अधिक तपास सुरू आहे. Nipani आगाराची बस क्रमांक KA 23/F 0878 इचलकरंजीहून निपाणीला परत येत होती. या बसमध्ये तब्बल 73 प्रवासी होते. दरम्यान 11 वाजता गळतगा Nipani मार्गावरील भीमापूरवाडीकडे जात असताना दोन खणीजवळ बस जात असताना निपाणीकडून गळतग्याकडे भरधाव वेगाने दुचाकी पल्सर क्रमांक KA 23 EL 3064 या दुचाकीवरून रमेश चव्हाण, मूळगाव हुपरी, सध्या राहणार गळतगा, हा येत होता. भरधाव येणाऱ्या मोटरसायकलला बसचालक RA बंदी, राहणार नवलिहाळ हे वाचवायला जात असताना बसवरील ताबा सुटल्यानं बस रस्त्याकडेला असलेल्या नाल्यात कोसळली. यामध्ये दुचाकी चालक रमेश चव्हाण यांच्या डोक्याला मार बसल्यानं ते गंभीर जखमी झाले. शिवाय बस एका बाजूला पलटी झाल्यानं बसमधील प्रवाशांनी एकच दंगा सुरू केला. भरधाव येणाऱ्या दुचाकी स्वाराला वाचवताना बस चालकाची बसवरील ताबा सुटून बस वगळीत पलटी झाल्याची घटना गळतगा भीमापूरवाडी मार्गावर बुधवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. यामध्ये दुचाकीस्वार गंभीर जखमी असून बसमधील दोघांना छातीला जबर मार बसला असून जखमींना दुचाकीस्वाराला ताबडतोब रुग्णवाहिकेतून Nipani येथील महात्मा गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आले. केवळ दैव बलवत्तर म्हणून बसमध्ये तब्बल 73 प्रवाशांना कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या घटनेची नोंद सदलगा पोलीस स्थानकात झाली असून अधिक तपास सुरू आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की Nipani आगाराची बस क्रमांक KA 23 F 0878 इचलकरंजीहून निपाणीला बस परत येत होती. या बसमध्ये तब्बल 73 प्रवासी होते. दरम्यान 11 वाजता गळतगा Nipani मार्गावरील भीमापूरवाडीकडे जात असताना दोन खणीजवळ बस जात असताना निपाणीकडून गळतग्याकडे भरधाव दुचाकी पल्सर KA 23 EL 3064 या दुचाकीवरून रमेश चव्हाण, मूळगाव हुपरी, सध्या राहणार गळतगा, फासेपारधी येत होता. भरधाव येणाऱ्या मोटरसायकलला बस चालक आरे बंदी, राहणार नवलिहाळ हे वाचवायला जात असताना बसवरील ताबा सुटल्यानं रस्त्याकडेला असलेल्या नाल्यात बस कोसळली. यामध्ये दुचाकी चालक रमेश चव्हाण याच्या डोक्याला मार बसल्यानं तो गंभीर जखमी झाला. शिवाय बस एका बाजूला पलटी झाल्यानं बसमधील प्रवाशांनी एकच दंगा सुरू केला. यावेळी गळतगा बसस्थानावर असलेल्या गळतगा ग्रामपंचायत अध्यक्ष अलगोंडा पाटील, संजय कागे, मिथुन पाटील, राजू उपाध्ये, बाबासाहेब पाटील, भरत नसलापुरे, बसवराज पाटील, राहुल वाघपते, विजय तेलवेकर, संतोष कुंसे, राजू कमतमुरे, रवी शास्त्री, गिरीश पाटील, विनोद तेलवेकर आदींनी येऊन बसवर चढून प्रवाशांना बाहेर काढलं. बस प्रवासीमधील एक महिला व एक पुरुष प्रवाशांना दोघे राहणार इचलकरंजी यांना छातीला मार लागल्यानं त्यांनाही रुग्णवाहिकेतून Nipani येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
बसमधील 73 प्रवाशांपैकी बऱ्याच प्रवाशांना किरकोळ दुखापती झाल्यानं प्रत्येकजण गळतगा व Nipani येथील खासगी रुग्णालयात उपचार घेतले. या घटनेची माहिती मिळताच सदलगा पोलीस स्थानकाचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार हे आपल्या पोलीस सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती घेतली. गळतगा गावातील अपघात झाल्यानं गळतगा येथील ग्रामस्थांनी घटनास्थळी गर्दी केली होती. यावेळी Nipani आगाराचे बस आगार व्यवस्थापक संगप्पा बज्जनावर व रवी शास्त्री यांनी घटनास्थळी भेट देऊन अपघातग्रस्त बसमधील प्रवाशांना व इतर बसमधून Nipaniला पाठवलं. एकूणच केवळ दैव बलवत्तर म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात अपघात होऊनही कोणतीही जीवितहानी झाली नाही. अधिक तपास सदलगा पोलीस स्थानकाचे उपनिरीक्षक शिवकुमार.